राष्ट्रीय अलपसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी एकोणावीस जून रोजी मुख्य वन संरक्षक अधिकारी अमरावती यांच्या दालनात सन दोन हजार एकवीस ते आजपर्यंत वन विभागाच्या केलेल्या सर्व तक्रारींवर चर्चा करण्यात आली व विविध प्रकारच्या चार तक्रारीचे निवेदन सादर करण्यात आले. वन विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी केलेला भ्रष्टाचार शासन, प्रशासन आणि जनतेसमोर आणण्याकरिता गेल्या कित्येक वर्षापासून तक्रारी व निवेदने देत असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले आहे. संघटनेने दिलेल्या मागील तक्रारीची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कार्यवाही केली, परंतु दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत वन विभागातील दिलेल्या सर्व तक्रारी आपल्या स्तरावरून चौकशी समितीद्वारे तपास करून बुलढाणा, अकोला जिल्ह्यातील भ्रष्ट अधिकारी व दोषींवर कार्यवाही करा व वन जंगलात होणारे नुकसान, मौल्यवान सागवान, चंदन, अंजन, सलाई, अवैध वृक्षतोडी, रेती मुरुम उत्खनन, अवैध अतिक्रमण व वन जंगलात होणाऱ्या नुकसानाची थांबवण्याकरिता संघटनेच्या पदाधिकारी व पत्रकार यांना गस्त परवाना द्यावा अशा विविध मागण्या दिलेल्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी मागील दोन हजार एकवीस पासून वन विभागाचा भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करून राहिलो, परंतु चौकशी अधिकारी वन विभागाचे हे एकामेकासोबत संगनमत करून माझ्यासोबत फक्त पत्रव्यवहार करून राहिले. त्याच्यासाठी मी Banerjee madam Amravati C C F Kiran Patil याची भेट घेतली आणि याच्यासोबत चर्चा करून सर्व तक्रारीची लवकर ना लवकर विल्हेवाट लावण्यासाठी मॅडमनं मला आश्वासन दिला आणि जे भ्रष्ट अधिकारी आहे यायला निलंबित करून लवकर ना लवकर चौकशी करून यायले निलंबित करेन अशी मॅडमनं मला आश्वासन दिला व त्यात वानखडे साहेब मोबाईल स्क्वॉड याच्यावर चार्जशीट फाईल करायसाठी मॅडमना प्रस्ताव अमरावती सी सी एफकडे पाठवलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.